सूर्याचं आगमन झालं, पण आज सूर्य अगदी चक्क वेगळ्या रंगामध्ये दिसत आहे. अगदी लाल लाल भडक आणि त्याचं ते वेगळंपण पण खूप भारी वाटत होतं. आणि इकडं कुत्र्यांची मस्ती.
आज जरा थंडीच वाजत आहे.
म्हणून सकाळ सकाळी फिरायला जाताना मी स्वेटर घातलं होतं आणि नुकतीच मिळालेली आहे. सूर्य तर रोजचाच आहे, पण आज त्याचं खरंच वेगळंपणच भासत होतं. त्याचं ते पिवळंपण धम्मक आणि ते झाडांवर त्याचा तो प्रकाश, किरणांचा प्रकाश आलेला होता. तर झाडंसुद्धा अगदी पिवळी पिवळी गर्द अशी दिसत होती, जणू काय हळदीने माखली होती अशा पद्धतीचं. वसंतोत्सव सुरू होणार आहे ना, तर पालवी पण फुटलेली आहे झाडांना आंब्याच्या, तर अधिक सुंदर भासत होतं. वरती निरभ्र आकाश होतं आणि त्याचं ते पिवळं पण म्हणजे एक नवलाई असं काहीतरी वाटत होतं, नवं पण वाटत होतं त्या आजच्या प्रकाशामध्ये सुद्धा. वरच्या निळ्या आकाशामध्ये एक सुद्धा ढग नव्हता, त्यामुळे कदाचित असं असावं असं वाटत होतं. आणि आजचा प्रकाश खरंच खूप आणि सुंदर, अतिशय देखणा आणि मन मोहून घेत होता. बराच वेळ मी घरात गेली नाही, तशी थंडी वाजत होती म्हणून बाहेरच मी ऊन पाळ्या घेत होती. बाहेरून फिरून आली होती, तर बराच वेळ झाला होता फिरून आली, बरंचसं काम पण झालेलं होतं आणि मग मी ऊन घ्यायला आली होती बाहेर. चिक्कूची पानं अजून गळायची, पण तरी बघा ना किती सुंदर अशी पिवळी पिवळी दिसत आहे. आणि इकडचा हा सूर्य सुवर्ण किरणातून म्हणजे हळद जणू काही सांडलेल्या ह्या सर्व प्रकाशातून. चला आता एक वार मी पुन्हा तुम्हाला दाखवत आहे आणि आता घरी जाऊया.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता मी बनवत आहे वाटाण्याची भाजी आणि वाटाण्याची भाजी मी तुमच्यासोबत भरपूर वेळा शेअर केलेली आहे 2-3 पद्धतीने. तर कांदा घालून मी आज वाटाण्याची भाजी बनवणार आहे. हिरवे वाटाणे खाल्ल्याचे काय काय फायदे हे तुम्हाला मी भाजी बनवता बनवता सांगते. आणि कदाचित तुम्ही आता मी माझी पद्धतीची भाजी मी 2-3 पद्धतीने सांगितली, पण मी ही कांद्याची पद्धतीची भाजी तुम्ही कदाचित विसरून गेला असाल किंवा लक्षात राहिलं नसेल, तर मी फायदे तर सांगणारच आहे ना. फायदे सांगता सांगता ही भाजी पण करून दाखवणार आहे, त्याचबरोबर तुम्ही ते शिकून पण जाल आणि फायदे पण ऐका.
तत्पूर्वी मी हे सांगते, याच्यामध्ये आहे खोबरं, लसूण आणि शेंगदाण्याचं वाटण केलेलं आहे, 3 गोष्टींचं. त्याच्यामुळं मी आता फोडणीला लसूण टाकणार नाही आहे.
चला माझ्या मैत्रिणीने इकडं तुम्हाला भाजी दाखवते आणि तुम्ही तशी बघा आणि इकडं फायदे पण ऐका. रोजच्या जेवणामध्ये वापरल्या जाणाऱ्या मटरमध्ये जीवनसत्वे, खनिजे, अँटीऑक्सिडंट्स, फायटोन्यूट्रिएंट्स यासारखे
मोहरी
यासारखे पोषक घटक आढळतात.
जिरं, मटारमध्ये म्हणजे वाटाण्यामध्ये नियासिन भरपूर प्रमाणात असते. ते खराब कोलेस्ट्रॉल कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते.
कढीपत्ता.
हिरवे वाटाणे म्हणजे मटार खाल्ल्याने काय फायदा होतो हे दोन फायदे आपण पाहिले. आता आपण पाहूया तिसरा फायदा.
कांदा.
मटारच्या म्हणजे वाटाण्याच्या फायद्यामध्ये वजन कमी करणे देखील समाविष्ट आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आढळते. याचा असा फायदा की यामुळे काय होतं, पोट लवकर भरते आणि भूकसुद्धा लवकर लागत नाही आणि मटार किंवा वाटाणे खाल्ल्यामुळे लठ्ठपणापासून सुद्धा मुक्ती मिळते. मटारला स्किन फ्रेंडली म्हटलं जातं, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन B6, C आणि फोलेट असते. हे पोषक दाह आणि मुक्त रॅडिकल्सचे नुकसान कमी करण्यास मदत करतात. आयर्न, कॅल्शियम आणि फॉलिक ॲसिडसोबतचे मटारमध्ये अनेक जीवनसत्व आणि पोषक घटक आढळतात, जे गर्भवती महिलांसाठी अत्यंत आवश्यक मानले जातात. यामुळे असं म्हटलं जातं की गर्भवती महिलांनी मटारचे अधिकाधिक सेवन केलं पाहिजे.
आपापल्या चवीनुसार धणापूड, लाल मिरची, हळद आणि खोबरे, लसूण, शेंगदाणे यांचं जे वाटण केलं आहे ते त्यामध्ये टाकलं. चला आता त्याचा पुढचा फायदा पाहू. मटारच्या फायद्यांमध्ये सांधेदुखीपासून मुक्ती मिळते, कारण त्यात सेलेनियम नावाचा एक विशेष घटक आढळतो. तज्ज्ञांच्या मते सेलेनियम आर्थरायटिसपासून मुक्ती मिळवण्यासाठी फायदेशीर ठरते. सांधे संबंधित समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी मटार खूप उपयुक्त मानले जाते. मटारमध्ये ल्युटेन आणि झेक्साथिन नावाचे दोन विशेष घटक आढळतात. हे दोन्ही घटक डोळ्यांसाठी खूप फायदेशीर मानले जाते. डोळ्यांची दृष्टी वाढवण्यासाठी हिरवे वाटाणे खाण्याचे अनेक फायदे आहेत.
आतापर्यंत मी हे सर्व जे फायदे तुम्हाला ऐकवले श्रोता प्रेक्षकांना, तर हे केवळ मी जनरल नॉलेजसाठी म्हणजे सर्वसामान्य ज्ञान जे आहे ते सर्वांना माहिती व्हावं यासाठी दिलेले आहे. त्याच्यामुळं मी कोणताही दावा करत नाही, कारण मी काही या बाबतीतली तज्ज्ञ नाही आहे. जर कोणते उपचार असेल किंवा डायट असेल, औषधं असेल तर तज्ज्ञाच्या सल्ल्याने तुम्ही घ्या. चला मैत्रिणींनो, मंडळींनो, पुन्हा एक वार आपण फायदे हे थोडक्यात बघूया. वाटाणे, हिरवे मटार खाल्ल्याचे काय फायदे होतात? तर हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तातील साखरेचे नियमन होते, डोळ्याचे सुद्धा आरोग्य सुधारते, पचन सुधारते, वजन व्यवस्थापन होते, यकृतातील चरबी कमी होते,
उच्च रक्तदाब रोखण्यास मदत होते आणि प्रतिरोधक शक्ती वाढते. तर तुम्हाला हे सर्व वाटाण्याचे जे किंवा हिरव्या मटाराचे फायदे तुम्हाला कसे वाटले जरूर कमेंट करा. आणि आता आपली पण इकडं भाजी होत आलेली आहे.
आता हे सर्व जिन्नस टाकल्यानंतर त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे शिजण्यासाठी आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर ह्याच्यातले मी बरंचसं तुम्हाला जी भाजी आहे त्याची जी जिन्नस काही वस्तू आहे ते सर्व मी लिहून याच्यामध्ये दाखवलेलेच आहे, त्यामुळं तुम्हाला ते समजले असेल. आता चला शेवटी जेवढी ती कोथिंबीर राहिली आहेत ना ती कोथिंबीरसुद्धा मी त्यामध्ये टाकून देते आणि यावर मस्तपैकी घट्ट झाकण ठेवते आणि शिजवण्यासाठी जवळजवळ आता याला काही जास्त वेळ लागणार नाही, काहीतरी 15-20 मिनटामध्ये ही भाजी होऊन जाईल.
आणि शिजलेली कशी हे कसं समजायचं, त्याच्यामधले जो वाटाणा आहे तो आपल्या दोन बोटाच्या चिमटीमध्ये जर धरला आणि पटकन दाबला गेला तर समजायचं की ही वाटाण्याची भाजी पूर्ण झालेली आहे. आणि यानंतर पाणी लागलं तर मी हे अशा पद्धतीने गरम करून टाकणार आहे. चला आता आपली भाजी झालेली आहे, पूर्ण शिजलेली आहे. बघा मी तुम्हाला दाखवते ती गरम असल्यामुळे मला ती व्यवस्थित धरता नाही आली, खूपच गरम वाटाणे होते ते. तर हे ह्या पद्धतीने असे दाबून पाहिली तर समजते. आणि आपली ही पूर्ण जी भाजी आहे वाटाण्याची ही पूर्ण झालेली आहे. ही वाटाण्याची भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर आपण ही खाऊ शकतो. आणि शिवाय मी रस्सा भाजी केलेली त्याच्यामुळं मस्त ती चुरून मुरून सुद्धा खाऊ शकतो आणि भाताबरोबर तसंच खाऊ शकतो, कारण ही रस्सा भाजी आहे. तर अगदी पौष्टिक अशी हेल्दी अशी हिरवी वाटाण्याची भाजी कशी वाटली माझी जरूर कमेंट करा. आणि चला आता आपण जेवायला घेऊया.
चला मैत्रिणींनो, झालंय आता जेवणाचं ताट, सजवलंय ताट, याच्यामध्ये चपाती, ही भाजी, आपलं पापड, दही घेतलेलं आहे साखर टाकून, आणि इकडं वाटाण्याची भाजी. असा आहे आज माझा जेवणाचा बेत.
चला आता वाजले आहे 5:15 जवळजवळ. आता हे भांडे माझे झालेले आहे चहा पाण्याचे, जेवणाचे, आणि उन्हामध्ये मी असं ठेवून दिलेले आहे त्यांना. आता त्याच्यानंतर म्हटलं की ना आपण आहे ना ह्या बादल्या वगैरे ज्या आहेत ना त्या घासून घेऊ. भरपूर अशा आहे ना काय झालं ते पाणी जे असतं ना, पाणी ठेवू ठेवू ते जे त्याला असे पाण्यामध्ये क्षार असतात आणि त्याच्यामुळं काय होतात की ते बादल्या सगळ्या काय होतात पूर्ण अशा पांढऱ्या होऊन जातात. तर पुन्हा तशाच चकचकीत मला बनवायच्या आहे, पण ते जास्त न घासता आणि न रगडता अशा पद्धतीने आता मी बादल्या कशा घासणार बाबा. तर चला मी तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला आवडली ट्रिक तर तुम्ही जरूर करा. काय करते आता हे पहिलं पाणी तर भरवते. हां, साठी वापरणार आहे हार्पिक. आता बघा हे हार्पिक म्हणजे हाताला खूप ज्वलंत असतं आणि हात खराब होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळं काय करायचं, कधी पण आपले ग्लोव्ज असेल ते घालायचे. नाही तर आता हे पहा, मी काय करते, प्लॅस्टिकचं घालते. आता हे कसं करायचं, असं सगळीकडे लावून घ्यायचं असं. आता हे जे हार्पिक आहे ना, फक्त असं चोळायचं आहे आणि जवळजवळ बाजूलाच ठेवायचं आहे. आता आपल्याला घासायचं नाही सध्या. आता हे हार्पिक मी बाहेरून सुद्धा लावत आहे आणि आतून सुद्धा लावत आहे आणि लावताना मी हातात प्लॅस्टिकचा कागद घातलेला आहे. मग तुम्हाला जवळून दाखवते मी. आता ही प्लॅस्टिकची पिशवी मी दिली आहे आणि काय करायचं, हे हार्पिक जे आहेत ना ते असं फक्त टाकायचं आहे. आतली बाजू सगळी पूर्ण अशी चोळून घ्यायची अशी. आता हे झालं आतून, आता बाहेरून सुद्धा मी काय करते, असंच टाकते आणि घेते असं नुसतं लावून घेते. थोड्या वेळाने आपण ही बादली घासू. आता आपण काय करू, आता ही जी हे आहेत ना, हे जे रबरी असतं ना, ह्या रबरी आणि मी काय करते, घासून घेते. आणि आतमध्ये बघा, पूर्ण असं क्षार झालेले जमा. आता ते काढते मी. खूप घास घास नाही करावं लागत, हे याच्यावरूनच कळतंय बा इथं. आणि ही बाजू कशी, ही कशी, आणि आतमध्ये बघा इतकं असं पांढरं पांढरं पाणी निघत आहे बा, एवढे क्षार. अगदी सहजरित्या होते. ते आलं दिसतंय की नाही मी घासताना, हे किती निघत आहे हे. रबरी घेतलं तरी चालन, पण आता मी घेतली हे, मला पटकन आवरायचं आहे. किती निघतंय बा, सगळे क्षारच निघू राहिले. <laughs> ते क्षारच निघतंय बघ. आणि आमच्या इकडे ना क्षार खूप आहे, त्याच्यामुळे ना हे असं खूप चला मी आता आहे ना काय करते, अशी ना सगळी ही बादली घासून घेते ह्या दोन्ही पण आणि दाखवते. बघा आता मी ही बाहेरून दाखवते म्हणजे ना कसं तुम्हाला कळून येईल. आणि हा फेस काही साबणाचा नाही आहे, तर हे सर्व आहे ना हे सर्व बादलीवर जमा झालेले क्षार आहे. आणि मी थोडंसं किती अल्लाद पद्धतीने ना जोर लावते आणि सर्व घासून घेते, तर सहजरित्या हे जे सगळे क्षार आहे हे निघू राहिलेले आहे. आणि असून जर मी जर खूप वेळा जर अशी बसलीत ना म्हणजे पूर्णच काढायचं ठरवलं ना तर खूप थोडा वेळ लागेल, कारण आहे ना आमचं पाणी असतं बोरचं आणि ते इतकं क्षार असतं ना त्याच्यामुळं खूप जमा झालेलं आहे. थोडा वेळ लागतो आहे मला काढायला, पण बघा आता तुम्हाला याच्यात फरक जाणवेल. मी हे स्वच्छ केलेला आणि इकडचं बघा हे क्षाराचं जे आहे ते सर्व, तर दोन्ही बाजूतला डिफरन्स हा तुम्हाला समजून येत असेल की एक बाजू किती चकाचक आणि दुसरी बाजू पूर्ण ती अशी पांढरी शुभ्र जवळजवळ जमा झालेलं आहे. तर हे सगळं जे आहेत ना हे पांढरे डाग म्हणा किंवा आपले आंघोळीचे पाणीचे जेव्हा साबणाचे ते उडतात ते पण म्हणा किंवा नळाचे क्षाराचे पाणी क्षार जे आहे ते, तर यामुळं काय होतं ह्या बादल्या ना अशा पांढऱ्या पांढऱ्या होऊन जातात, याच्यावर क्षार थर जो आहे तो जमा होऊन जातो. आणि हे काढायचं असतं ना तर मग खूप साधे जर साबणाने जर काढायचं ठरलं तर खूप आपल्याला टाईम पण लागेल. त्याच्यामुळं मी हे लिक्विड असं लावून ठेवलं होतं आणि जवळजवळ किती 15-20 मिनिटांनी हे घासायला काढलं. ते तुम्हाला दिसलं की मी लगेच घासताना, पण मी जवळजवळ 15-20 मिनटं अशी बाजूला बसली होती. तर बघा तर हे लगेच फरक तुम्हाला दिसून येतो. हे पहा लगेच
आपली ही बादली पहिली कशी होती हे अशा पद्धतीची, आणि आता बघा ही घासल्यावर कशी दिसते. पहिली कशी होती अशी, आता बघा ही अशी घासल्यावर अशी आहे की नाही कमाल.
चला आता दुसरी बादली पण मी त्याच पद्धतीने घासत आहे. यावेळेस रबरी घासणी वापरली आहे आणि बघा तुम्हाला आता ती घासता घासता दिसत आहे किती चमक मारत आहे ही बादली. आणि अगदी म्हणजे सगळीकडनं मी आणि ही बराच वेळ मी ते जे लिक्विड आहे ना ते बराच वेळ लावून ठेवलेलं होतं ना, त्यामुळं बघा पटकन अशी निघालेली आहे आणि तिची चमक पण किती भारी दिसत आहे छानपैकी. लाल बादलीला ते लिक्विड लावलं आणि जवळजवळ 10 मिनिटांनी मी लगेच घासायला काढली. पण मग हे जवळजवळ आता 20-25 मिनटं तर हे नुसतं त्याच्यावरच लावून ठेवलेलं होतं ना, त्याच्यामुळं मग हे कसं छानपैकी अशी निघालेलं आहे आणि पटकन. तर आपल्याला जर म्हणजे जर अशा बादल्या जर घासायच्या असतील तर ह्या लिक्विडचा वापर करा. हार्पिक जे टॉयलेट घासण्यासाठी असतं ते. आणि नेहमी लक्षात ठेवा ते ज्यावेळेस घासतो किंवा ज्यावेळेस ते हार्पिक लावतो त्यावेळेस हाताच्या संरक्षणासाठी हातमोजे घाला किंवा जर नसेल तर ॲडजस्टमेंट म्हणून आपण प्लॅस्टिकचा कागद घातला तरी चालेल. आणि त्यावेळेस लावून ठेवायचं आणि बराच वेळ असे बाजूला ठेवून द्यायच्या. आणि शक्यतो आपली ही जी रबरी घासणी ती वापरा. तर चला, हे पहा किती छान पद्धतीने निघालेल्या आहे ह्या बादल्या, अगदी चमक अशी मारत आहे ही पण.